कोल्हापूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या राजारामपुरी शाखेच्या वतीनं जिल्ह्यातील होलसेल आणि रिटेल औषध व्यावसायिक ग्राहक मेळावा पार पडला. या मेळाव्यात औषध व्यावसायिकांसाठी नव्या मेडिकल प्लस कर्ज योजनेची माहिती बँकेच्या वतीनं देण्यात आली. कोल्हापूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या वतीनं व्यवसाय वाढीसाठी विविध उपक्रम राबवले जातात. या अंतर्गत बँकेच्या राजारामपुरी शाखेच्या वतीनं होलसेल आणि रिटेल औषध व्यावसायिकांचा ग्राहक मेळावा घेण्यात आला. या मेळाव्याला जिल्हा केमिस्ट असोसिएशनचे संचालक महेश सावंत आणि सुरेश काटकर, बँकेचे अध्यक्ष शिरीष कणेरकर आणि संचालकांच्या उपस्थितीत सुरुवात झाली. केमिस्ट असोसिएशनच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल सावंत आणि काटकर यांचा सत्कार करण्यात आला. शिरीष कणेरकर यांनी बँकेच्या वाटचालीचा आढावा घेतला, तर बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विश्वनाथन के यांनी बँकेतर्फे नवीन मेडिकल प्लस कर्ज योजना सुरू केल्याचं सांगितलं. या योजनेअंतर्गत मिळणाऱ्या अर्थसहाय्याबाबत आणि त्याच्या परतफेडीबाबत त्यांनी सविस्तर माहिती दिली. होलसेल आणि रिटेल औषध व्यावसायिकांनी बँकेच्या योजनेचा लाभ घेऊन व्यवसायात प्रगती करावी असं आवाहन अध्यक्ष कणेरकर यांनी केलं. यावेळी ग्राहकांनी विचारलेल्या विविध शंकांचं समाधान कणेरकर यांनी केलं. या मेळाव्याला बँकेचे उपाध्यक्ष जयसिंगराव माने, शशांक थोरवत, जगदीश कणेरकर, योगेश रोकडे, प्रिया दुकांडे, औषध व्यावसायिक कुमार चव्हाण, सूरज चव्हाण, शशिकांत कुलकर्णी, महेश कुकरेजा, सुनील वासुदेव यांच्यासह जिल्ह्यातील औषध व्यावसायिक आणि व्यापारी उपस्थित होते.